नमस्कार. काल U P S C prelims दोन हजार चोवीसचा रिझल्ट लागलेला आहे. एक पंधरा सोळा दिवसांमध्ये रिझल्ट लावण्याची जी परंपरा स्टँडर्ड यू पी एस सीने सेट केलेलं आहे, त्याला ते यावर्षी पण स्टिक राहिलेले आहेत. सो जलदता कदाचित ॲस्पिरंटकडून पण ती अपेक्षित असावी यू पी एस सीला की जलद डिसिजन मेकिंग, तो अभ्यासामधील जलदता हे येणं कदाचित त्याचा त्याचा एक मेजर सिग्नल आहे. सो बाकीच्या परीक्षांवरती प्रश्नचिन्ह उठत आहेत, रिझल्ट कधी लागणार, परीक्षा पुढे जात आहेत, त्यावेळेला यू पी एस सी एक आपलं वेगळं स्टँडर्ड सेट करते आणि कदाचित त्याच्यामुळेच तो ट्रस्ट यू पी एस सीवरती आपला मेंटेन आहे. सो रिझल्टचा नंतर एक स्पेसिफिक दोन मेजर ग्रुपमध्ये मुलांना डिवाइड करता येतं. एक असा की जो या प्रोसेसमधून पुढच्या टप्प्यावरती मेन्सला गेलेला आहे, त्या सर्वांसाठी हा एक तो एक प्रकारे सेन्स ऑफ रिलीफ असेल, कारण मोठी अनसर्टन अशा स्टेजमधून ते बाहेर पुढे गेलेले आहेत आणि मोठ्या कॉम्पिटिशनला बाजूला सारून ते पुढे गेलेले आहेत. पण हा वर्ग सोडला तर नव्याण्णव टक्के दुसरी जे विद्यार्थ्यांचा गट आहे, कारण एक टक्काच पुढच्या टप्प्याला जातात, तर त्यांच्यामध्ये आपण म्हणू ती दुःखाची अवस्था की न झाल्याची जी फिलिंग आहे ती थोडीशी त्रासदायक फिलिंगला सामोरे जावं लागतंय. लक्षात घ्या, जे नव्याण्णव टक्के लोकांनी परीक्षा दिली त्या सगळ्यांना ते दुःख समान लेवलचं असेल असं नाही. त्यातले काही लोक असणार आहेत की ज्यांनी एफर्ट जास्त दिलेत, मेहनत जास्त घेतलेली आहे, त्यांच्यासाठी ते दुःख जास्त मोठं असणार आहे. कारण आपण जितके एफर्ट घेऊ, जितकी त्या परीक्षेला डेडिकेटेडली गोष्ट गोष्टी करू, तेवढंच ते नाही झालं तर त्रास जास्त होणार आहे, हे खरं आहे. म्हणजे मी काल पण टेलिग्राम चॅनलवरती टाकलं होतं, दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप फायनल नंतरचा रोहित शर्मा आठवा, त्याला झालेलं दुःख इतकं मोठ्या लेवलचं होतं, तो ग्राउंडवरती चढायला रडायला लागला होता. सो काच असं झालं? कारण घेतलेली मेहनत, घेतलेले एफर्ट खूप मोठ्या प्रमाणात होते आणि त्या कंटेक्स्टमध्ये आलेलं अपयश हे पचवणं अवघड जातं. त्यामुळे तुम्हाला जे वाटतंय ते वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळे स्वतःला पुढचे दोन तीन दिवस द्या, थोडंसं कॅथरेसिस होऊ द्या, इमोशनल स्टेबिलिटी स्वतःच्या लेवलला येऊ द्या आणि मग पुढचे डिसिजन घ्या. इमोशनल इम्पल्समध्ये, सर्कमस्टान्शियल इम्पल्समध्ये डिसिजन घेणं टाळा. दोन तीन दिवस घ्या, आपण बोलूया, त्याच्या बेसिसवरती प्लॅन पुन्हा एकदा चॉकआउट करता येऊ शकतो. तर पुन्हा एकदा की माझ्याकडे अनेक पर्याय आहेत, काय करायचं, दोन हजार पंचवीसची U P S C target करायची, दुसऱ्या अल्टरनेटिव्ह करिअर करिअरचा विचार करायचा, आणि या सगळ्या पर्यायांमध्ये एक मेजर पर्याय आहे, तो म्हणजे एकवीस जुलैला होणाऱ्या U P S C M P S सीच्या प्रिलिमला टार्गेट करायचं. So U P S C नाही झाले तर एम पी एस सीचा विचार करावा का? सो आज या व्हिडिओमध्ये आपण फक्त त्या पर्यायाबद्दल विचार करणार आहोत, कारण बरेच असे विद्यार्थी आहेत जे भेटतायत, बोलतायत की आता एम पी एस सीची पूर्वपरीक्षा टार्गेट करू का?
सो बघा, कुठल्याच प्रश्नाचं असं येस अँड नो मध्ये एक ऑब्जेक्टिव्ह आन्सर खास करून या प्रश्नाचं देणं अवघड आहे. एकतर तुमचे अटेम्प्ट किती झालेले आहेत, तुम्ही आत्तापर्यंतचा अभ्यास कोणत्या परीक्षेचा केलेला आहे, एकूणच तुमचे सर्कमस्टान्सेस, तुमची वेगळेपण लक्षात घेऊन तो निर्णय घ्यावा लागेल. मी असं म्हणेन की जर दोन हजार चोवीसच्या पूर्व परीक्षेसाठी तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास केलाय आणि आत्तापर्यंत युपीएससीचाच अभ्यास केलाय, जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे युपीएससीचा, त्या पॅटर्ननीच अभ्यास केलाय, तर ही पूर्व परीक्षा येणारी एकवीस जुलैची एम पी एस सीची पूर्व परीक्षा ही थोडीशी आव्हानात्मक अधिक असेल. आणखी सोपं करायचं झालं, समजा एकवीस जुलैला बेस्ट केस पॉसिबिलिटी काय, तुम्ही पुढचे वीस दिवस अभ्यास केलात, युपीएससी प्रिलिमचा अभ्यास आणि आता वीस दिवसातला एमपीएससीचा अभ्यास, याने तुम्ही एमपीएससीची प्रिलिम क्लिअर झालात, तर त्याची डिसेंबरमध्ये मेन्स असणार आहे. त्या चार ते पाच महिन्यांमध्ये एमपीएससीचा डिस्क्रिप्टिव्ह, एमपीएससीचा ऑब्जेक्टिव्हचा जो आवाका आहे तो कंप्लीट करणं, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर आणि बाकीचे विषय सुद्धा कव्हर करणं आणि एमपीएससीच्या अप्रोचनी थोडंसं पाठांतर जास्त लागतं, फॅक्च्युअल कंट्रोल जास्त लागतं, तर हे अवघड जातं. दुसरं एक लक्षात घ्या, जर तुम्ही पास झालात एमपीएससीची प्रिलिम आणि डिसेंबरपर्यंत एमपीएससी मेन्सचा अभ्यास केलात, तर पुढच्या वर्षीचे तुमचे अटेम्प्ट एमपीएससी डिस्क्रिप्टिव्हचा आणि युपीएससीचा हा पुन्हा एकदा कॉम्प्रोमाइज होणार आहे. कारण काय होणार आहे, मी डिसेंबरपर्यंत एमपीएससीचा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर इन अ वे मला प्रिलिमकडे शिफ्ट व्हावं लागेल. सो आत्ता ज्या कंडिशनमध्ये आहे, आत्ता ज्या सिच्युएशनमध्ये आहे, ती सिच्युएशन पुन्हा येऊ शकते. युपीएससी प्रिलिममध्ये जर तुम्हाला मार्जिन पाहिजे असेल तर मी पुन्हा पुन्हा सांगतो, ॲब्सोल्यूट कंट्रोल बेसिकवरती पाहिजे, ॲट the same time मेन्सचा syllabus complete झालेला असायला पाहिजे आणि तिसरी गोष्ट पेपर सॉल्व्हिंगचा ॲटिट्यूड आला पाहिजे. जानेवारी नंतर पेपर सॉल्व्हिंगवरती काम करता येतं, पण बेसिकवरचा कंट्रोल आणि आपण म्हणू की मेन्सचा सिलेबस हा डिसेंबरच्या एंडच्या जितका लवकर कंप्लीट करता येईल, जितका चांगल्या प्रकारे कर कंप्लीट करता येईल, तेवढा त्याचा फायदा होतो. सो जर तुम्ही एमपीएससी प्रिल एमपीएससी प्रिलिमकडे शिफ्ट झाला तर पुन्हा एकदा युपीएससी मध्ये कॅचअप करणार आहात. आपल्याला डॉमिनेट करायचं, परीक्षेला पुढ परीक्षेच्या पुढे जायचं आहे रॅदर दॅन परीक्षेच्या मागे पळायचं आहे. सो त्यासाठी ते थोडंसं अवघड झालं. तिसरी गोष्ट, हा एमपीएससीचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमधला शेवटचा हे आहे दोन हजार चोवीसचा. त्यामुळे एमपीएससी मधले सगळे जे वेटरन्स आहेत, एमपीएससी मध्ये आधी ज्यांना चांगले मार्क आहेत मेन्समध्ये, ते सगळे आता एक प्रकारे त्वेषाने ह्या अटेम्प्टकडे बघतायत. त्या कंटेक्स्टमध्ये सेन्स ऑफ कॉम्पिटिशनचा पण एक आता अर्थात मी त्याला तुम्हाला डिस्करेज करत नाही आहे कॉम्पिटिशनच्या याच्यामध्ये, नीट अभ्यास केला तर त्याच्यामध्ये सुद्धा मार्क्स येऊ शकतात. पण एमपीएससीचा जो पॅटर्न आहे तो input is equal to output आहे. म्हणजे जितकी तुम्ही मेहनत घ्याल तेवढे आउटपुट जास्त जनरेट होतं, कारण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा अभ्यास आहे.
सो जर input is equal to output आहे जर, तर लास्ट इयरला जर ज्याला चारशे वीस मार्क्स आहेत मेन्समध्ये त्याला चारशे पन्नास, चारशे सत्तर, चारशे ऐंशी करणं तुलनात्मकदृष्ट्या सोपं जातं, मला मी आधी ते केलेलं नसेल तर. सो याचा सुद्धा विचार करा की मला पुन्हा एकदा ह्या ट्रॅपमध्ये फसायचं आहे का? ही प्री प्रिलिम नाही झाली, एम पी एस सीची प्रिलिम दिली आणि पुन्हा एकदा यू पी एस सीच्या प्रिलिमवरतीच मी आलो. जर ह्या सर्कलमधून, या सायकलमधून तुम्हाला लिबरेट व्हायचं आहे, बाहेर पडायचं आहे, तर आपल्याला काय करावं लागेल? मेन्सचा त्या दृष्टीने एकदम ॲस्पिरेशनल अभ्यास करावा लागेल. सो हा एक व्ह्यू आहे. पण दुसरा व्ह्यू, जर तुम्ही समजा एम पी एस सीची मेन्स याच्या आधी दिलेली आहे, तुम्हाला एम पी एस सीमध्ये आधी मार्क्स सुद्धा आलेले आहेत, U P S C M P S C दोन्हीच्या परीक्षा तुम्ही सायमल्टेनियसली देतच आलेला आहात, बऱ्यापैकी U P S C M P S C प्रिलिमचा तुमचा अभ्यास सुद्धा आहे, तर तुमच्या बाबतीत तो डिसिजन तुम्ही वेगळ्या प्रकारे घेऊ शकता. कारण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये तुम्ही त्याच्याकडे एक लास्ट चान्स किंवा लास्ट अपॉर्च्युनिटी म्हणून सुद्धा बघू शकता की जो मी आत्तापर्यंत केलेला आहे ऑब्जेक्टिव्हचा अभ्यास, तो मला वापरण्याची शेवटची संधी म्हणून त्याच्याकडे बघू शकता. सो विद्यार्थ्यांनी आपली जी कंडिशन आहे, आपली जी सिच्युएशन आहे त्याच्यानुसार बघायला पाहिजे. ज्यांनी फक्त एक्सक्लुझिव्हली यू पी एस सीचाच अभ्यास केलाय त्यांना मी सांगेन की बघा, खास करून ज्यांना ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदच्या आसपास मार्क्स होते आणि त्या लिस्टमध्ये त्यांचा नंबर दिसत नाहीये, यू पी एस सीच्या प्रिलिमला क्लिअर करण्याच्या तुम्ही जवळ पोहोचलेले आहात. तुम्हाला यू पी एस सी प्रिलिमच्या प्रिपरेशनमुळे एक अभ्यासात मोमेंटम मिळालेला आहे, एक इंटेन्स प्रिपरेशन तुम्ही करत होतात, ते मोमेंटम वाया घालवू नका. हे चूक होते आपल्याकडून की pre after pre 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 प्रीचा अभ्यास. मला काय करायचं आहे, जर मला ह्या सायकलमधून लिबरेट व्हायचं आहे, मेन्सवरती extraordinary control, at the same time प्रिलिमचा सोबत विचार. कारण जी लाईन आहे ना प्रिलिम आणि मेन्समधली, ती खूप ब्लर करून टाकली यू पी एस सीने. ते सांगतात की असं रिजिड सेग्रिगेशन तुम्ही करू शकत नाही, एकत्र थोडा इंटिग्रेटेड विचार करायला पाहिजे. सो या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही डिसिजन घेणं अपेक्षित आहे. या डिसिजन मेकिंगमध्ये किंवा ओव्हरऑल डिस्कशनमध्ये तुम्हाला काही मदत लागली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.